श्री स्वामी समर्थ. भाग एक. एक भक्त रडत स्वामीच्या चरणी आला. स्वामी म्हणाले, “दुःख सांग सांगू नकोस, विश्वास ठेव.” त्या क्षणी भक्ताच्या मनाला शांतता मिळाली. भाग दोन. दारिद्र्याने त्रस्त असलेल्या भक्ताला स्वामी म्हणाले, “श्रम कर, मी तुझ्यासोबत आहे.” काही दिवसांत त्याचे जीवन बदलले. भाग तीन. आजारी आईसाठी रडणाऱ्या मुलावर स्वामींनी कृपादृष्टी टाकली आणि हळूहळू बरी झाली. भाग चार. अनाथ मुलाला स्वामींनी जवळ घेतले. मीच तुझ्या मी तुझा आधार आहे, असे म्हणा म्हणत त्याचे अश्रू पुसले. भाग पाच. स्वामींनी अपराध कबूल के केला. स्वामी हसून म्हणाले, “चूक सुधारली, तेच मोठेपणा मोठे पुण्य.” भाग सहा. निराश भक्ताला स्वामींनी सांगितले, “अंधारात प्रकाश नक्की येतो.” भाग सात. भुकेल्या भक्ताला स्वामींनी अन्न दिले. भक्तीने पोटही भरले नाही नव्हते. भाग आठ. स्वामींच्या दर्शनाने भक्ताचे तुटलेले मन पुन्हा जुळले गेले. <clears throat> भाग नऊ. कष्टांनी थकलेल्या शेतकऱ्याला स्वामी स्वामींनी धीर दिले. पुढच्या वर्षी पीक भर भरघोस आले. भाग दहा. स्वामी म्हणाले, “संकट ही परीक्षा आहे, शिक्षा नाही.” भक्त नवा मार्ग मिळाला. भाग दहा. रडणाऱ्या स्त्रीला स्वामींनी आशीर्वाद दिला. तिच्या घरात पुन्हा हसू आले. भाग बारा. भक्ताच्या डोळ्यात अश्रू पाहून स्वामी म्हणाले, “मी तुझ्या वेदना ओळखतो.” भाग तेरा. स्वामींच्या चरणी बसल्यावर भक्ताचे सर्व भय नष्ट होत झाले. भाग चौदा. अहंकाराने भरलेला भक्त नम्र झाला. स्वामींच्या कृपेने जीवन बदलले. भाग पंधरा. स्वामी म्हणाले, सहज सहनशक्तीच खरी भक शक्ती आहे असते. भाग सोळा. एक गरीब भक्त स्वामीवर अढळ विश्वास ठेवत होता. तोच त्याचा खरा धन ठरला. भाग सतरा. स्वामींच्या नामस्मरणाने भक्ताच्या मनातील दुःख विरघळले. भाग अठरा. एकटा वाटणारा भक्त स्वामींच्या सानिध्यात कधीच एकटा राहत नाही. भाग एकोणीस. स्वामी म्हणाले, “मी तुझ्या प्रत्येक श्वासात आहे.” भक्ताच्या डोळ्यात अश्रू आले. भाग वीस. अडचणीत सापडलेल्या भक्ताला योग्य मार्ग स्वामींनी दाखवले. भाग एकवीस. स्वामींच्या कृपेने भक्ताला आत्मविश्वास मिळाला. भाग बावीस. भक्ताने संयम राखला, स्वामींनी कृपा केली. भाग तेवीस. स्वामींच्या चरणी मन झुकवले आणि ओझे हलके झाले. भाग चोवीस. स्वामी म्हणाले, “तू हरलेला नाहीस, तू शिक शिकतो आहेस.” भाग चोवीस पंचवीस. धीरे केलेले प्रार्थना कधीही व्यर्थ जात नाही, हे भक्ती अनुभव अनुभव. भाग सव्वीस. स्वामींच्या कृपेने भक्ताचे अश्रू आनंदात बदलले.